गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ उद्या इचलकरंजीत भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची महागर्जना जाहीर सभा होत आहे. या सभेसाठी थोरात चौक येथे जोरदार तयारी सुरू असून याची पाहणी खासदार श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हळवणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी केली. यावेळी खासदार शिंदे माध्यमांशी बोलत होते. उद्या होणाऱ्या योगी आदित्यनाथ यांच्या सभेला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळून हजारोंच्या संख्येने मतदार योगी आदित्यनाथ यांची सभा ऐकण्यासाठी उपस्थित राहतील. योगींच्या सभेनंतर मतदारसंघातील वातावरण बदलून निघेल अशी आशा व्यक्त करत योगींच्या सभेमुळे खासदार धैर्यशील माने यांना मोठं मताधिक्य मिळेल असा विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची विराट सभा कोल्हापुरात झाली, त्यामुळे हातकणंगले आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं, उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. त्यात भर म्हणून योगी आदित्यनाथ यांची सभा इचलकरंजीत होत आहे. या सभेला जास्तीत जास्त मतदारांनी उपस्थित राहावं आणि खासदार धैर्यशील माने यांच्या विजयाचे साक्षीदार व्हावं असं आवाहन खासदार श्रीकांत शिंदे यांनी केलं. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील प्रचार तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यात आला आहे. सर्वच पक्षाकडून जोरदार शक्तीप्रदर्शन होत असून मोठ्या सभेचं आयोजन करण्यात येत आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, रासप, रिपाई, रयत क्रांती संघटना व मित्रपक्षांच्या महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ योगी आदित्यनाथ यांची सभा इचलकरंजीतील थोरात चौक मैदानात पार पडत आहे. या मैदानात सभेसाठी जोरदार तयारी सुरू आहे. स्टेज, शामियाना, लाईट व साऊंड व्यवस्था आदींची जय्यत तयारी सुरू आहे. थोरात चौक येथील शिवाजी खवरे मार्केटमध्ये उत्तर बाजूने योगी आदित्यनाथ यांचं आगमन होईल. ईशान्य बाजूला स्टेजचं आयोजन करण्यात आलंय. त्याचबरोबर पूर्व बाजू म्हणजेच नगरपालिका कॉम्प्लेक्सच्या समोरून पश्चिम बाजूस म्हणजेच वैरण बाजारच्या दिशेने व दक्षिण बाजू म्हणजेच शिवाजी खवरे मार्केटचे मुख्य प्रवेशद्वार येथून नागरिकांना सभेसाठी प्रवेश दिला जाणार आहे. सभेसाठी पोलीस प्रशासनाकडूनही मोठा बंदोबस्त तैनात ठेवण्यात आलाय. यावेळी सुनील महाजन, रवी राजपुते, पैलवान अमृतमामा भोसले, भाऊसो आवळे, सतीश मुळीक, मनोज हिंगमिरे, प्रकाश पाटील, जहांगीर पटेकरी यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
हातकणंगले आणि कोल्हापूर या दोन्ही लोकसभेसाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र नरेंद्र मोदी साहेबांची सभा जी आहे न भूतो न भविष्य ही याच्या अगोदर झालेली आहे आणि त्या सभेनंतर जे आहे एक वेगळी वातावरण निर्मिती जी आहे ही ऑलरेडी झालेली आहे. त्याचबरोबर आता उद्या उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीजींची सभा जी आहे ही इचलकरंजीमध्ये होते आणि मला वाटतं योगीजींची सभा ऐकण्यासाठी हजारोच्या संख्येने जे आहे हे लोक मतदार जे आहे हे इथे येतील आणि मला वाटतं योगीजींची सभा एकदा झाल्यानंतर एक वेगळं वातावरण निर्मिती जी आहे ती या पूर्ण मतदारसंघामध्ये होईल. आणि या मतदारसंघामध्ये खासदार धैर्यशील मानेजींनी गेल्या पाच वर्षामध्ये केलेली कामं जी आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये आणलेला निधी जो आहे तो मला वाटतं धैर्यशील मानेंच्या मागे लोकांना मतदारांना उभं करण्यामध्ये खंबीर जो आहे हा पाठिंबा देईल. काल मी पूर्ण हातकणंगले लोकसभा जो आहे विविध ठिकाणी सभा घेतल्या, त्या सभेमध्ये जे आहे लोकांचा उत्स्फूर्त जो आहे प्रतिसाद आहे. आज इचलकरंजीमध्ये जे आहे हळवणकर साहेबांच्या बरोबर जे आहे, त्याचबरोबर इथे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्याचबरोबर ताराराणी पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी असतील, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, मनसे असेल, हे सगळं मिळून जे आहेत हे या कल्याण हातकणंगले लोकसभेमध्ये जे आहे हे काम करतायत. आणि ही सभा झाल्यानंतर जे आहे हे मला वाटतं या इचलकरंजी विधानसभेमधून आणि हातकणंगले विधानसभेमधून जे आहे हे मोठ्या मताधिक्याने जे आहे हे धैर्यशील मानेजी निवडून येतील. मी सगळ्यांना निवेदन करतो, सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये जे आहे हे या सभेसाठी हजर राहावं. ही सभा जी आहे इथे येऊन योगीजींचे काय विचार आहेत हे विचार आपण सगळ्यांनी ऐकावे.